अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री बिरदेव सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या पंपाजवळ रोजंदारी कामावर असलेले कर्मचारी दशरथ दत्तू वलेकर वय पंचावन्न यांचा मृत्यू जॅकवेलमध्ये पडल्याने झाल्याची दुर्दैवी घटना आज गुरुवार दिनांक आठ मे रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस आली आहे. बुधवार दिनांक सात मे रोजी सकाळी नियमित कामासाठी गेलेले वलेकर यांचं दुपारपर्यंत काहीच थांगपत्ता लागला नव्हता. संध्याकाळपर्यंत शोध घेऊनही ते न सापडल्यानं संस्थेचे चेअरमन यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात मिसिंगची फिर्याद दाखल केली होती. आज गुरुवारी आठ मे रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली असता वलेकर यांचा मृतदेह बिरदेव पाणीपुरवठा संस्थेच्या जॅकवेलमध्ये तरंगताना आढळून आला. यानंतर हेल्पलाईन इमर्जन्सी रेस्क्यू फाउंडेशन सांगलीच्या मदतीनं महेश कुमार मठ, मारुती कोळी, ओंकार राजपूत व मल्लाप्पा कोन्नुरे या जवानांनी मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, हवालदार अभिजित कांबळे आणि पोलीस कर्मचारी रेहमान शेख यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत्यूचे नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून शिरोळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.